मुंबईत रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाची संततधार पहाटेपासून सुरूच आहे. या पावसाचा फटका मुंबईकरांना बसतोय. पावसामुळे मुंबईतल्या रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सध्या तरी रस्ते वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नाहीये, पण लोकल सेवा मात्र 15 मिनिटं उशिरानं धावते. भारतीय हवामान खात्यानं मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे मुंबईकरांसाठी पुढचे काही तास खूपच महत्वाचे आहेत. मेघगर्जनेसह वेगवान वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील काही तासात मुंबईतल्या शहर आणि उपनगरासह पुढील काही तासात मुंबई शहर आणि उपनगरांसह कल्याण, डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचना लक्षात घेता काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे मुंबईकरांनो, काम असेल तरच घराबाहेर पडा आणि सतर्क रहा असं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.